श्री sidheshwar mandir कारंजातील अतिप्राचीन मंदिरांपैकीच हे एक मंदिर. या मंदिराची बऱ्याच लोकांना माहिती नाही. या मंदिरातील शिवलिंग स्वयंभू असल्याचा उल्लेख करंज महात्म्यमध्ये आहे. हे मंदिर Karanja lad या शहरातील हटोटीपुरा या भागात आहे. मित्रांनो, मी सूरज देऊळगावकर anokha desh या चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका व व्हिडिओ नक्कीच आवडला तर शेअर करा व कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाकायला विसरू नका. नागपूरचे राजे भोसले यांनी लढाईस जात असताना जुन्या नागपूर जालना रोडवर असलेल्या Karanja lad या गावी आपला एक दिवसाचा तळ ठोकला होता. या रोडच्या लगतच असलेल्या Karanja lad येथील स्वयंभू शिवलिंगाचे त्यांनी दर्शन घेतले व लढाई जिंकण्याचा प्रण केला व पुढे ते लढाईस मार्गस्थ झाले. विजयी झाल्यावर कार्य सिद्धीस गेल्यामुळे परत या मंदिराला भेट देऊन या स्वयंभू शिवलिंगास सिद्धेश्वर असे संबोधले व कालांतराने त्यांनी या मंदिराला मंदिर परकोट व नगारखाना बांधून दिला. माहिती सांगता सांगता मी गाभाऱ्यापर्यंत येऊन पोहोचलो आणि समोरच आपल्याला दर्शन होते ते म्हणजे स्वयंभू सिद्धेश्वराचे.
हे कारंज महात्म्य नावाचं पुस्तक आहे, एक gurumandirात मिळतं ते. तर त्यात सगळ्यात पुरातन कारंजा शहरात 5 मंदिरं महादेवाचे, 5 देवीचे आणि 3 तलाव आणि 1 मारुती, एवढंच त्या पुस्तकात होतं पहिले, पण पुरातन इतिहासाच्या ह्याच्यात एवढं आहे.
अच्छा. हम्म.
त्या 5 महादेवापैकी आपल्या कारंजातला सिद्धेश्वर एक, त्याच्यानंतर एक खोलेश्वर 2, तिसरा ओंकारेश्वर 3, चंद्रेश्वर 4 आणि अजून एक महादेव आहे नीलकंठेश्वर.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
हे 5
हे गाभाऱ्यावरील भव्य व आकर्षक नक्षीदार असे घुमट आपल्याला दिसते.
हे मंदिराचे उत्तरमुखी मुख्य प्रवेशद्वार आहे. हे उंच, आकर्षक व भव्य कमानींनी सजवलेले आहे. मुख्य दरवाजाच्या वरच्या बाजूस पिसारा फुलवलेले दोन मोरांचे शिल्प नजरेस पडते. मंदिराचा जोथ्यापर्यंतचा भाग हा दगडी बांधकाम असून बाकी वरील बांधकाम हे विटांमध्ये केलेले दिसते. या मंदिराच्या भिंतींवर पायापासून तर कळसापर्यंत सुंदर नक्षीकाम पाहावयाला मिळते. या नक्षींमध्ये विविध प्राणी, पक्षी तसेच मूर्त्यांचा समावेश आहे. हा पूर्वमुखी उघडणारा मंदिराचा दुसरा दरवाजा. या समोर दिसत असलेल्या मूर्तीच्या हातात कमंडलू, गदा व शंख असून ही मूर्ती भगवान विष्णूंची आहे. शिखरावर दिसणाऱ्या कोनाड्यात भैरवाची मूर्ती आहे. त्याचप्रमाणे आग्नेय कोपऱ्यातील दक्षिण द्वाराच्या वर हातात वीणा घेतलेले नारद दिसतात. ही मंदिराच्या गाभाऱ्याची मागील बाजू असून ही दक्षिण दिशा आहे. रावण हा शिवभक्त असल्यामुळे या मंदिरावर 10 तोंडी रावणाची मूर्ती कोरलेली दिसते. रावणाच्या मूर्तीच्या वरच श्री हनुमानाची मूर्ती शिखरावर कोरलेली दिसते. हा मंदिरातील नैऋत्य दिशेकडील दक्षिणमुखी दरवाजा आहे. या दिशेला सुद्धा भरपूर असे नक्षीकाम केलेले दिसते. हा मंदिराचा पश्चिममुखी दरवाजा. दरवाजाच्या वर श्री एकमुखी दत्तांचे शिल्प कोरलेले दिसते.
मित्रांनो, या मंदिरातील कोनाड्यांची संख्या एकूण मोजली असता मंदिराच्या बाहेर 84, नगारखान्याला 18, सभामंडपाच्या आतील बाजूस 27 तर गाभाऱ्याच्या आतमध्ये 8 कोनाडे आढळून आले. ते सर्व कोनाडे दीपोत्सवासाठी वापरले जाई. गाभाऱ्यात जाण्याच्या आधी इथे आपल्याला खाली एक कोरलेलं असं दगडावर शिल्प दिसते. तर ते शिल्प काय आहे असं मी काकांना विचारल्यानंतर काकांनी सांगितलं की हे कीर्तिमुख आहे. तर ह्या कीर्तिमुखाचं काय महत्त्व आहे हे आपण काकांकडून जाणून घेऊया. काका, हे कीर्तिमुख म्हणजे काय असते आणि हे खाली का आहे नेमकं?
कीर्तिमुख म्हणजे महादेवाचे भक्त देवही होते आणि राक्षसही होते. हा एक राक्षस होता की त्यांनी महादेवाची भक्ती केली, भरपूर भक्ती केली, महादेवाला प्रसन्न करण्यासाठी महादेवाची पूर्ण भक्ती केली आणि भक्ती करत असताना महादेव त्याला प्रसन्न झाले आणि महादेवांनी त्याला विचारलं की बा तुला काय हवं आहे, तू माग. तर तो राक्षस एवढा स्वाभिमानी हे होता, तो म्हणे मी मागणार नाही म्हणे, तुम्ही मला मागा काय पाहिजे ते काय नाही. अशा प्रकारे त्या महादेवाशी चर्चा झाल्यानंतर महादेवाने म्हटलं ठीक आहे, मग तू तुझं अंग खा म्हणे. अंग खाणं चालू केलं. चालू केल्यानंतर पूर्ण पाय हात सगळं खाणं झालं आणि फक्त इतकं मुंडकं म्हणजे त्याचा धड राहिला असताना महादेवाने त्याला थांबवलं आणि म्हटलं की बा तू खरंच शिवभक्त आहेत, तर आता तुला माझ्या मंदिराच्या दरवाजावर तुला माझं दर्शन घ्यायच्या आधी लोक तुझं दर्शन घेईल आणि तुझं नाव कीर्तिमुख भक्त होईल. अशा प्रकारे या राक्षसाची कीर्ती सर्वदूर पसरलेली आहे आणि त्याला म्हणून दरवाजाच्या पायाशी पहिल्यांदा महादेवाचं दर्शन घ्यायच्या आधी कीर्तिमुख भक्ताचं दर्शन घ्यावं लागते आणि वरते गजाननाचं दर्शन असतं.
परकोटाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ही विहीर दिसते. ही विहीर अष्टकोनी असून फार प्राचीन आहे. या विहिरीचे पाणी वरच्या मजल्यावरूनही ओढता येईल अशी सोय केलेली आहे. आता आपण या दिसत असलेल्या पायऱ्यांनी वर जाऊया व वरून पाणी ओढण्याची व्यवस्था कशी होती हे बघूया. चला तर मग वर.
हे बघा, हे समोर दिसत असलेली पाणी ओढण्याची जागा ही आहे खिराडी. या खिराडीच्या साह्याने वर पाणी ओढल्या जात असे, पण काळानुसार ही जागा सध्या तात्पुरती बंद केलेली आहे. हे बघा, हे आहे पाटाखाली फार जुने टाके. विहिरीतून ओढलेल्या पाण्याने वरच्या मजल्यावरील टाके भरल्या जाई व सायफन तत्वानुसार मंदिरासमोरील फवारे थयथय उडत असे. आता ते अस्तित्वात नाही. हे बघा, समोर आहेत टेहाळणीसाठी नक्षीदार जाळ्या. आता मी सभामंडपातून वर जात आहे. या समोर दिसत असलेल्या पायऱ्या भिंतीच्या मधून असल्यामुळे या इथे पायऱ्या असतील असे सहजासहजी कोणालाही लक्षात येत नाही. या पायऱ्यांनी वर येताना मला प्रकाश योजना किती व्यवस्थित पद्धतीने बांधलेली आहे हे दिसून आले. आता या ठिकाणी या पायऱ्यांमध्ये आपण हा झरोका बघितला तर हा झरोका या साईडने असलेल्या कमानीमध्ये तिरप्या रेषेत वरच्या साईडने ओपन होतो आणि हाच झरोका समोर असलेल्या कमानीच्या दुसऱ्या साईडने सुद्धा दिसतो. आता हा समोर दिसत असलेला झरोका या मागच्या साईडने असलेल्या पायऱ्यांमध्ये तिसऱ्या ते चौथ्या पायरीवर तिरप्या रेषेत उघडला जातो. म्हणजेच काय, तर आपण वरून बघितले तर एका सरळ रेषेत अगदी पायऱ्यांपर्यंत उजेड पोचवण्याची योजना या ठिकाणी केलेली दिसते. म्हणजे संध्याकाळच्या वेळेला पश्चिमेकडून येणारा उजेड डायरेक्टली पायऱ्यांपर्यंत पोचवण्याची ही सुंदर योजना या ठिकाणी बघायला मिळाली.
खरोखरच आपल्याजवळ असलेल्या नैसर्गिक साधनांचा उपयोग किती योग्य पद्धतीने केला जाई हे यावरून स्पष्ट दिसते. बोलता बोलता मी मंदिराच्या सगळ्यात उंच भागात येऊन पोहोचलो. या ठिकाणाहून मंदिराच्या शिखराचे सुंदर असे रूप दिसते. त्याचप्रमाणे या ठिकाणाचा उपयोग संपूर्ण गावावर नजर ठेवण्यासाठी केला जात असावा, कारण या ठिकाणाहून जुन्या काळी संपूर्ण गाव कवेत घेता येत असावे.
हा कळस जो आहे हा अतिशय अप्रतिम आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे चारी दिशेला चार नंदी आहेत. कळसावरती चार दिशेला चार नंदी आहेत आणि चारी दिशेला मोर आहेत आणि विशेष म्हणजे नागसुद्धा आहेत. कळसावरती अप्रतिम असे कोरीव काम इथे केलेले आहे. असा कळस आपल्याला कुठेही बघायला मिळू शकत नाही. दक्षिणेला, मंदिरच्या दक्षिणेला दशानन सुद्धा आहे. दशानन म्हणजे रावणाची मूर्तीसुद्धा इथे या मंदिरावर कोरलेली आहे. उत्तरेला एक गणेश मूर्तीसुद्धा आहे. कळसावरती उत्तर दिशेला आपण बघतोय, आता आपण उत्तर दिशेकडे आलेलो आहोत. इथे एक अतिशय प्राचीन अशा स्वरूपाची गणेश मूर्तीसुद्धा आहे. असे या कळसाचे वैशिष्ट्य आहे. नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं जन्मस्थान या ठिकाणी नृसिंह सरस्वती स्वामींनी जन्म घेतलेला आहे. अशा या पावन नगरीमध्ये दुसरे असे एक श्री sidheshwar mandir संस्थान असे एक अतिशय प्राचीन महादेवाचं एक मंदिर आहे. अतिशय प्राचीन आहे. याला साधारण आपण इसवी सन तर सांगू शकत नाही, पण साधारण हजारो वर्ष या मंदिराला झाले असावेत असा एक आमचा अंदाज आहे. अशाच या ठिकाणी श्री वेदमूर्ती सद्गुरू रामचंद्र उंडणगावकर महाराज हे सुद्धा एक होऊन गेलेत. त्यांचीसुद्धा इथे एक म्हणजे एक शिल्प म्हटल्यापेक्षा एक त्यांची मूर्ती इथे स्थापन केलेली आहे. असं सांगतात की वेदमूर्ती श्री उंडणगावकर महाराज हे जे आहेत यांना काहीतरी या सिद्धेश्वरांचे संकेत किंवा दृष्टांत झाला आणि त्या ठिकाणावरून मग त्या ठिकाणी त्यांनी इथे येण्याचा प्रयास केला. मूळ गाव यांचं महाराजांचं जे आहे ते औरंगाबाद जिल्ह्यामध्ये उंडणगाव हे आहे.
प्रचंड कर्मठ योगी अशी ही महाराजांची ख्याती होती. यानंतर इथे आल्यानंतर श्री सिद्धेश्वर महाराज म्हणजे सिद्धेश्वराची त्यांनी खूप काही उपासना केली आणि त्या उपासनेच्या बळावर त्यांनी काही लोकांना मंत्रही दिलेत, गुरुमंत्र दिलेत आणि भागवतामध्ये सुद्धा त्यांनी बरीच ख्याती केली होती. असे हे महाराज इथे बरेच काळ राहिलेत. आता मलाही फारशी त्यांच्याबद्दल खूप काही माहिती नाही की त्या किती कोणत्या साली ते इथे आलेत, परंतु त्यांचा जन्म जो आहे तो 27/18/1882 आणि मृत्यू जो आहे तो 19/10/1952. आणि या काळामध्ये त्यांनी आपलं सर्वस्व या सिद्धेश्वर संस्थानमध्ये घालवलं.
मित्रांनो, सिद्धेश्वराच्या दर्शनासाठी नक्की एकदा कारंजाला या व व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.